कीर्तनकारांना नाईलाज असतो विनोद सांगावे लागतात लोकांच्या समोर. खरं तर कीर्तनकारांना विनोद सांगणं याच्याकरिता कीर्तन नाही, लोकांना हसवण्याकरिता कीर्तन नाही, लोकांचं मनोरंजन करण्याकरिता कीर्तन नाही. ते मनोरंजनच करायचं असलं तर सर्कशीत भरती झालं पाहिजे आणि विदूषक होऊन लोकांच्या समोर ढुंगण वाकडं तिकडं करून नाचलं पाहिजे, म्हणजे लोक हसतील. हा महत्वाचा विषय. कीर्तन हे मनोरंजनाचं साधन नाही. कीर्तन हे लोकांना हसवण्याकरिता आणि लोकांना प्रसन्न करण्याकरिता नाही. कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना आत्मबोध प्राप्त व्हावा, कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना स्वस्वरूपाचं ज्ञान प्राप्त व्हावं. मी कोण आहे, कुठून आलो, कुठे मला जायचंय, काय मी केलं पाहिजे, माझं कर्तव्य काय, हे कर्तव्य कळून घेण्याकरिता हे कीर्तन आहे. नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी, हे महत्वाची गोष्ट आहे. हे कीर्तन ज्ञानाची दिवे लावण्याकरिता आहे, लोकांचं मनोरंजन करण्याकरिता नाही. ही पातळी खाली आली Maharaj, कीर्तनाची पातळी खाली आली. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. ही संतांच्या घरची कीर्तनाची मर्यादा आहे Maharaj. पण अशाच पद्धतीनं समाजाच्या समोर आत्मबोध ज्यानं प्राप्त होईल अशीच कथा, असंच त्यांनी वर्णन करून सांगावं. पण हे मनुष्य शरीर मिळालेलं आहे ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेण्याकरिता. या माणसाच्या शरीरात येऊन जर ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेतलं नाही तर साधू संत त्याला माणूस म्हणत नाहीत. नाथांची एक ओवी सांगतो बरं Maharaj. ते म्हणतात, पाहून या मनुष्यपणा जो न साधी ब्रह्मज्ञाना, तो लांडा गर्दभ जाना कुत्से विनदोपायी. अर्थ सांगतो त्याचा. पाहून या मनुष्यपणा, मनुष्यपणा प्राप्त करून घेतला आणि मनुष्यपणा प्राप्त करूनही जो न साधी ब्रह्मज्ञाना, ज्यानं ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेतलं नाही तो ज्यानं ब्रह्मज्ञान मिळवलं नाही तो लांडा गर्दभ जाना कुत्से विनदोपायी, बिगर शेपटाचा दोन पायाचा गाढवा आहे असं म्हणतात. आधी ओवी सांगितली बरं, अंगावर मला यायला नको माझ्या. म्हणजे कीर्तनकारानं किंवा कथाकारानं बोलताना सप्रमाण बोलत जावं. प्रमाण वाचून जर तो बोलला तर त्याच्या अंगावर त्यांनी बला येऊ शकते. म्हणून त्यांनी आधी प्रमाण सांगितलं. पण हे मनुष्य शरीर संसार करण्याकरिता मिळालं नाही, हे मनुष्य शरीर संपत्ती जमा करण्याकरिता मिळालं नाही, हे मनुष्य शरीर धन मिळवण्याकरिता मिळालं नाही, हे मनुष्य शरीर लोकेशना प्राप्त करून घेण्याकरिता मिळालं नाही, हे मनुष्य शरीर भगवंताला जाणण्याकरिता मिळाले नाही. जेने तो जाणसे नारायण नासे जीवपन भवरोग. देवाने हे दिलं, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाय वचन, जेने तू जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग. जीवपणा घालवण्याकरिता, भवरोग घालवण्याकरिता हे शरीर आहे. हे सहजासहजी मिळत नाही, अतिशय दुर्लभ आहे Maharaj. पण हे मनुष्य शरीर प्राप्त व्हावं, या मनुष्य शरीराच्या माध्यमातून त्यांनी संतांचा समागम व्हावा आणि संतांच्या संगतीतून ब्रह्मबोध अंतःकरणामध्ये उतरावा आणि मग जीवन कृतार्थ व्हावं, जीवपणा संपून जावा, अशी शृंखला त्यांनी साधू संत वर्णन करून सांगतात.